खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. कोयना धरणातून तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातलाय. पलूस तालुक्यात शुक्रवार रात्रीपासून सुरू झालेल्या जोरदार पावसाचा जोर शनिवार दुपारपर्यंत काहीसा ओसरला असला तरी अद्यापही हलक्या सरींसह संपूर्ण परिसरात ढगाळ वातावरण कायम आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे कोयना धरण व्यवस्थापनाने सतर्कता बाळगत पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी विसर्ग सुरू केला आहे. शनिवारी सकाळी दहा वाजल्यापासून कोयना धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय. आज रविवारी सकाळी आठ वाजता प्राप्त माहितीनुसार धरणातील पाण्याची पातळी जवळपास पूर्ण भरण्याच्या स्थितीत आहे. धरणात एकशे चार पॉईंट अडतीस टी एम सी नव्याण्णव पॉईंट सतरा टक्के पाणीसाठा असून पाण्याची आवक एकवीस हजार सहाशे पंच्याण्णव क्युसेस एक पॉईंट सत्याऐंशी टी एम सी इतकी आहे. सध्या कोयना धरणाच्या सहा वक्र दरवाज्यातून सत्तावीस हजार नऊशे क्युसेस आणि पायथागृहातून दोन हजार शंभर क्युसेस असा एकूण तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात पाणलोट क्षेत्रात कोयना येथे एकोणपन्नास मिलीमीटर, नवजा येथे एकोणपन्नास मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे एकोणसत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा जोर कमी झाला असला तरी नदीतील विसर्गामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर प्रशासनाचे बारीक लक्ष आहे.
नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करा.